जय maharashtra. मी balasaheb chandore, सध्या shivsena Pune जिल्हा प्रमुख पदावर काम करतो.
कसा?
माझा राजकीय प्रवास तसा फार मोठा आहे. राजकीय जवळजवळ 30 वर्षाचा राजकीय प्रवास आहे. त्याच्यामध्ये पूर्वी मी काँग्रेस पक्षाचं काम करायचो. काँग्रेस पक्षाचं काम करत असताना काँग्रेसची विद्यार्थी संघटना म्हणजे NSUI, youth Congress, त्यानंतर पेरेंट्स बॉडी, असं फ्रंटलवर सगळ्या फ्रंटलवर काम करत करत तालुका अध्यक्षापासून जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, काँग्रेसमध्ये जिल्हा अध्यक्ष पदावर सुद्धा मी काम केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये विधानसभेचे 2 वेळा उमेदवारी न दिल्यामुळे एकदा विधान परिषदेचे सुद्धा माझं नाव आलेलं एका रात्रीमध्ये कट केलं. असे बरेच काम करत असताना बरेच वेळा माझ्यावर काँग्रेस पक्षात अन्याय झाला. म्हणून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेमध्ये 12 वर्षापूर्वी प्रवेश केला. तो प्रवेश करत असताना उद्धवजींनी मला शब्द दिला होता की निवडणुकीच्या तयारीसाठी तुम्ही तयारी करा, तुम्ही या विभागाचे उमेदवार म्हणून तिथं काम करा. त्या अनुषंगाने मी त्यावेळेस तिथं काम केलं. दरम्यानच्या काळामध्ये shivsena बीजेपीची युती तुटली, shivsena आणि बीजेपी वेगवेगळे लढले आणि त्यावेळेस मला उद्धवजींनी माझी समजूत काढली की यावेळेस बीजेपीची आपली बरोबर युती तुटलेली असल्यामुळे आपण अडचणीत आहोत, तर तुम्ही थांबा. आणि म्हणून मी त्या 5 वर्षात मी थांबलो. परत 5 वर्ष मी काम केलं लोकांच्या जाऊन भोर मुळशी वेल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये गोरगरीब लोकांच्या किंवा सगळे निवडणुकीच्या दृष्टीने जे जे काही कार्यक्रम असतील ते 5 वर्ष राबवल्यानंतर परत एकदा उमेदवारी म्हणून मी काम केलं. उद्धवजींनी परत माझं तिकीट एका रात्रीत परत कट केलं. माझा कुठलाही भावनेचा विचार न करता कट केलं. मी परत पक्षाच्या उमेदवाराचं काम केलं. दोन्ही पंचवार्षिकमध्ये पक्षाचा उमेदवार हा 8 ते 10 हजार मताने हरलाय. त्याचं प्रमुख कारण असं होतं की या मतदारसंघामध्ये 3 तालुके येतात, एक भोर, दुसरा वेल्हा आणि तिसरा मुळशी. हे 3 तालुके येतात. भौगोलिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर काँग्रेसचे उमेदवार इथं दोन्ही तिन्ही वेळेस काँग्रेसचे उमेदवार लढले. ते भोरचे, वास्तविक भोरचा उमेदवार काँग्रेसने दिल्यानंतर मुळशीचा शिवसेनेने त्यावेळेस द्यायला पाहिजे असं अपेक्षा होती. लोकांचंही तेच मत होतं. शेवटी किती काय केलं तरी तालुका म्हणून मतदार, तालुका म्हणून विचार करणारा काही मतदार असतो आणि त्या अनुषंगाने दोन्ही तिन्ही वेळेस उमेदवारी डावलल्यामुळं काँग्रेसचे उमेदवार तिथे विजयी झाले. परंतु दरम्यानच्या काळात जे काही 2 वेळा उमेदवारी भोर तालुक्याला शिवसेनेने दिली, तिकडं काही शिवसेनेचं काम नाही, परंतु अनंतराव थोपटे, संग्राम थोपटे प्रस्थापित बरेच वर्षापासून काम करणारे नेते आहेत, त्यांना विरोध म्हणून तिथं मतदान होतच असतं आणि त्या उमेदवाराला तिकडं काही कामही नव्हतं. फक्त तिथं ग्रामीण भागामध्ये कसं असतं की एक दोन कधी ग्रामपंचायत असेल किंवा गावगाड्यामध्ये 2 बाजू असतात गावामध्ये, एक बाजू तिकडं थोपट्यांकडे गेली की दुसरी बाजू त्यांच्या विरोधात उमेदवार कोण आहे त्यांच्याकडे जात असते. त्याच्यामुळं तो विचार उद्धवजींनी केलाच नाही. त्यांना वाटलं की तो बोरचा तिकडं त्याला दिला पाहिजे, ते असं आहे तसं, त्याचा काही उपयोग झाला नाही. ते मतदान जे निगेटिव्ह वोट आहे ते पडलं आणि आमच्या तालुक्याने दोन्ही वेळेस शिवसेनेच्या उमेदवाराला जे मतदान दिले, कारण आमचे सगळे परिसरातील नातंगोता असेल फार मोठे आणि राजकीय पार्श्वभूमी, माझे वडील सुद्धा सरपंच होते, पंचायत समिती बिनविरोध घेतलेला असताना सुद्धा त्यांनी नकार दिलाय त्यावेळेस. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या पावलावर पाव ठेवून काम करत असताना मी सुद्धा पंचायत समितीच्या 3 निवडणुका लढलो. 3 निवडणुकामध्ये 2 वेळा विजयी झालो, एकदा एक सभापती झालो, एकदा उपसभापती झालो. सलग 10 वर्ष पंचायत समितीच्या प्रशासनामध्ये काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळाली. राज्य पातळीवरचे असेल, केंद्राचे फंड्स असतील, जिल्हा परिषदचे, डीपीडीसीचे सगळे फंड्स कसे वितरित करायचे, गाव पातळीवर कसं कार्यकर्त्यांकडनं काम करून घ्यायचे किंवा त्याला कशी ताकद द्यायची, मी जवळून पाहिलेला कार्यकर्ता आहे. कारण ग्रामीण भागामध्ये पंचायत स्तरावर पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा दुवा म्हणून पंचायत समिती काम करते. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या योजना तालुक्यामध्ये राबवण्याचं काम मी त्यावेळेस केले. काँग्रेसमध्ये फार मोठ्या प्रमाणात अन्याय झाला. 2 वेळा 3 वेळा 2 वेळा उमेदवारी डावलली. विधान परिषद माझं नाव आलेलं कट केलं. एका रात्रीत मी दुसऱ्या दिवशी विधान परिषदेत सदस्य होणार होतो. एका रात्रीत मला डावलले. तिथं मोहन जोशी पुणे शहराची त्यांना त्या ठिकाणी घेतले. आणि म्हणून हे करत असताना जे काय राजकीय प्रवास आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस गाव पातळीपासून आम्ही सुरुवातीला काम केलं त्यावेळेस मग गावात पतसंस्था काढली 93 साली. पतसंस्था त्यावेळेस फक्त 85,000 रुपये भांडवल घेऊनच पतसंस्था काढली. आज ती पतसंस्था इथल्या गोरगरीब लोकांना आर्थिक त्यांच्या पायामध्ये ताकद निर्माण करण्याचं काम करते. उद्योग व्यवसाय असतील, महिलांसाठी वेगवेगळ्या योजना असतील, त्या पतसंस्थेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देऊन तिथे युवक महिला यांना सगळ्यांना सक्षम करण्याचं काम त्या पतसंस्थेच्या माध्यमातून होते. स्वयंरोजगार सहकारी संस्था सुद्धा एक आमची आहे. पूर्वी कसं मुलगा शिकला 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याचं एम्प्लॉयमेंटचं कार्ड काढलं जायचं. ते एम्प्लॉयमेंटचं कार्ड आता मला वाटतं आहे का नाही मला माहीत नाही, पण त्यावेळेस काढलं जायचं. नवीन त्यावेळेस आम्ही सगळ्या ह्या नवीन युवकांना जमा करून त्यावेळेस त्या स्वयंरोजगार सहकारी संस्था काढली. त्याच्यामध्ये जवळजवळ 100पेक्षा जास्त मुलांना कोणाला JCB, कोणाला पॉकलेन, असे वेगवेगळे व्यवसाय, कोणाला टेम्पो, असं छोटे छोटे व्यवसाय काढून अशी मुलं स्वतःच्या पायावर उभे त्या काळामध्ये केली. नंतरच्या काळामध्ये ती लिंक लागली. जवळजवळ 1000-1200 मुलं तरी असतील की त्यांना उद्योगधंदे आम्ही आमच्या स्वयंरोजगार सहकारी संस्थेच्या माध्यमातून काढून देण्याचं काम त्यावेळेस केले. हे करत असताना तालुक्यात सभापती उपसभापती म्हणून काम करण्याची संधी ज्यावेळेस मिळाली त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही पंचायत समितीचा आढावा घ्यायचो त्यावेळेस अपंगांसाठी ज्या योजना ती लाभार्थी मिळत नसायची आम्हाला असे विस्तार अधिकारी सांगायचे. म्हणून आम्ही जरा खोलवर अभ्यास करून खोलवर जाऊन माहिती घेतली तर गावोगावी लाभार्थी होते, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायचं. म्हणून आम्ही सगळ्या तालुक्यात फिरून यांचा एक सर्वे केला. जवळजवळ 1200 अपंग या तालुक्यामध्ये आम्ही जमा केले. त्यांची मुळशी तालुका अपंग कल्याण संस्था या तालुक्यामध्ये तिची निर्मिती केली. तत्कालीन नगरविकास मंत्री आणि आजचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या कार्यक्रमाला सुद्धा माझ्या तालुक्यात आले होते आणि त्यांच्या शुभ हस्ते अनेक अपंगांना आम्ही बऱ्याच योजनांचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. हे करत असताना अनेक म्हणजे आता कितीतरी कामं आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये केले. आता आपल्या पक्षाच्या माध्यमातून पौड येथील ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण भागातील धरण विभागातील अनेक अशी कुटुंब असतात की ते आजारी असल्यानंतर तिथे ऍडमिट होतात आणि त्यांना लांब असं 25-25 30-30 किलोमीटरवर जायचं, घरून डबा घेऊन यायचं शक्य होत नाही. म्हणून ग्रामीण रुग्णालयातील जे आजारी पेशंट आहेत त्यांच्या नातेवाईकांना मोफत भोजन योजना आताच आम्ही गेल्या महिन्यापासून सुरू केली. त्याचं उद्घाटन खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी केलंय. आमचं संपर्क कार्यालय सुद्धा 3 ठिकाणी केलंय. तिन्ही ठिकाणचे संपर्क कार्यालय आमची उभी आहेत. श्रीकांत शिंदे साहेबांच्या हस्ते त्याचे उद्घाटन झाले. आणि ह्या अनुषंगाने सामाजिक काम करत असताना आम्ही ह्या सगळ्या माध्यमातून गरीब हा केंद्रबिंदू मानून कोणाला संजय गांधीची पेन्सिल असेल, कोणाला आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, अशी सगळी कामं आम्ही छोटी मोठी रोज आमचं चिरंतन चाललंय हे काम गेल्या अनेक वर्षापासून. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची नाळ जोडून आम्ही या पक्षाचं काम करतोय. आणि राजकीय प्रवास अनेक टप्पे पार करत करत इथपर्यंत आम्ही आलोय. आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. निश्चितपणाने या मतदारसंघाला एक वेगळी दिशा देण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जे साहेब बळ देत आहेत ते निश्चितपणाने प्रेरणादायी आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. 17 महिन्यापूर्वीचा आधीचा काळ जर आपण पाहिला, 2.5 वर्षाचा, आम्ही सत्तेवर असून आम्हाला काहीच माहिती नव्हतं सत्तेत. कारण आमच्यासारखा कार्यकर्ता प्रशासनात काम केल्यानंतर आपला मुख्यमंत्री बसलाय म्हटल्यावर अपेक्षा, निधीची अपेक्षा असणार, छोटे मोठे गावाकडचे बंधारे असतील, साखळी योजना असतील, समाज मंदिर असतील, रस्ते असतील, कितीतरी समस्या सोडवण्याच्या अपेक्षा आमच्याकडनं लोकांच्या होत्या. परंतु ज्यावेळेस उद्धवजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं, परंतु खाली कार्यकर्त्यांना कुठलीही ताकद मिळाली नाही. 2.5 वर्षात 1 रुपयाचा फंड इथं मिळाला नाही. उलट ह्याच्या अगोदर विरोधी पक्षात असताना आम्हाला फंड मिळायचे, परंतु ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आम्हाला कुठल्याही प्रकारचा फंड, 1 रुपयाचा फंड आमच्या तालुक्यात आला नाही. आणि आमची सगळ्यांची अवहेलना त्या काळात झाली. वर राज्य आपलं खाली काहीच नाही, खाली त्यांच्या बरोबर असणारे सगळे इथले स्थानिक आमदार असतील ते सगळे त्यांना फंड देणं, त्यांना त्यांचंच सगळी ताकद वाढवण्याचं काम उद्धवजींनी केलं. shivsena त्यावेळेस पूर्णपणे shivsena खाली तळागाळाला गेली. eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आता परत shivsena उभारी धरते. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये तळागाळात काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्त्यांना निश्चितपणे हा फरक दिसतोय.
की त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री याच्यात फार फरक आहे. कारण हा मुख्यमंत्री शासन आपल्या दारी, ज्यावेळेस लोकांना ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी जायचं आणि यायचं, एसटीने प्रवास करायचा, जायचं यायचं, तिथं काम एखादं कुठं उत्पन्नाचा दाखला असेल, कुठं काय त्याचं छोटं छोटं काम असेल प्रशासनामधलं, त्या कामासाठी चक्रा मारायला लागायच्या. 8-8, 10-10 चक्रा जर एखाद्या माणसाने मारलं त्याला वाटायचं नसलं काम नाही केलेलं परवडून, इतकं वैतागायची माणसं, इतकं त्रास व्हायचा माणसाला. पण शिंदे साहेबांनी शासन आपल्या दारी जी योजना आणलेली आहे ती योजना निश्चितपणानं गोरगरीब लोकांना जागेवर त्यांचे दाखले, जागेवर काम, जागेवर त्यांचं जे काय असेल नसेल ते काम जागेवर झालं. त्यामुळे समाधान लोकांच्या मध्ये फार मोठा समाधान आहे. शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतलाय शासन आपल्या दारीचा, त्याचा निश्चितपणाने ग्रामीण भागातील लोकांना फार मोठा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे असं माझं मत आहे. आता खरं म्हणजे एकतर विश्वास लागतो कार्यकर्त्यांचा, तो विश्वास संपादन करण्याचं काम केलंय. शिंदे साहेब हा आपल्या घरातलाच माणूस आहे, आपला माणूस आहे असं प्रत्येक नागरिकाला वाटते. त्याच्यामुळे विरोधक काही प्रचार करेल, कोणी काही प्रचार करते आणि विरोधकांची एक रणनीती आहे, खोटं बोलायचं, रिटून बोलायचं, म्हणजे आणि एक खोटं सारखं बोलत राहील, लोकांना खरं वाटायला लागतं. तर मलाही आता शिंदे साहेबांनी तुमच्या टीमला सांगायचं की आपला सुद्धा प्रचार, आपण खोटं तर वागत नाही, आपला चांगला प्रचार हा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संघटनेतल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तसे आदेश द्यावे आणि आपल्याला खरंच बोलायचे, त्यांच्यासारखं खोटं बोला रिटून बोला असं नाही, तर आपलं चांगलं काम हे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी निश्चितपणानं प्रयत्नाची पराकाष्ठा जर केली तर निश्चितपणानं हा पक्ष आणि पक्ष आपलाच आहे ना. आता निवडणूक आयोगाने पक्ष दिले, चिन्ह आपले, आपल्याला वेगळं काय वाढवण्याची गरज नाही, पक्ष जागेवर आहे. फक्त जे लोकांच्या मध्ये संजय राऊत असतील किंवा हे जे काही प्रवक्ते असतील, हे जे काही मन कलुषित करतात ते फक्त साफ करण्याचं काम आपल्याला करायचं, कारण पक्ष आपला आहे, लोक आपली आहेत, सगळं आपले आहे. आणि शिंदे साहेबांच्यावर कशा पद्धतीने अन्याय करत ही मंडळी गेली ते सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं आता शिंदे साहेब आणि हा पक्ष निश्चितपणानं उभारी घेतल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.